Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्धा नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसची उमेदवारी सुधीर पांगुळ यांनी नामांकन अर्ज दाखल केलाय. वर्धा नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून सुधीर पांगुळ यांना उमेदवारी मिळाली आहे. काँग्रेसने युवा नेते सुधीर पांगुळ यांच्यावर विश्वास व्यक्त करीत ही उमेदवारी जाहीर करण्यात आली. शेवटपर्यंत काँग्रेसमधून कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. वर्ध्यात भाजपला टक्कर देण्यासाठी काँग्रेसने दमदार उमेदवार उतरवावा अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांसह जनमानसातील चर्चेत होती. अखेर सुधीर पांगुळ यांना उमेदवारी मिळाली. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून रॅली काढून सुधीर पांगुळ यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले. गेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला सुधीर पांगुळ यांची दावेदारी किती प्रबळ ठरते याकडे आता लक्ष लागले आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसकडून सुधीर पांगुळ यांचे नावे जाहीर झाले. एक सुशिक्षित व मोठा जनसंपर्क असलेला उमेदवार म्हणून सुधीर पांगुळ यांची जनमानसात ओळख आहे. वर्धा शहरातील नागरिकांना योग्य न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचे सुधीर पांगुळ यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे.
मी तर पहिले माझा वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटी, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांचे जाहीर आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला त्यांनी उमेदवारी दिली. मी NSUI पासून या पक्षात जुळला आहो आणि माझी उमेदवारी म्हणजे जनतेची उमेदवारी आहे, जनसामान्याची उमेदवारी आहे. मला इथल्या वर्धेकर लोकांना न्याय द्यायचा आहे. मी तळागाळापर्यंत काम करतो आहे. इथल्या जनसामान्य कष्टकरी कामकरी लोकांसोबत मी काम करतो आहे, म्हणून माझी योग्य निवड आहे. जनतेने मला विश्वास दिला, जनतेचा मी एक उमेदवार म्हणून काम करेल, कारण माझा पक्ष काँग्रेस पक्ष आहे. हा सर्व जातीय धर्माचा विचार करणारा पक्ष आहे, सर्वसामान्य लोकांचा पक्ष आहे, गोरगरीब लोकांचा पक्ष आहे आणि मला वर्धा शहर लोकवासियांना न्याय द्यायचा आहे, म्हणून मी अध्यक्षपदाची निवडणूक लढतो आहे. आणि मला नेहमी खात्री आहे की या शहराने मला साथ दिली आहे, हीच साथ मला येणाऱ्या काळामध्ये देईल आणि माझ्या शहराचा एक चांगला चेहरा मोहरा मला बदलवायचा आहे, जेणेकरून इथला सामान्य माणूस, कष्टकरी माणूस, शेतकरी माणूस, सर्वसामान्य माणूस हा इथे एकवटला पाहिजे, एका विचारधारेने चालला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, राज्याची आपले महात्मा फुले, ज्योतिराव फुले यांच्या विचाराची ही भूमी आहे, महात्मा गांधींची भूमी आहे, विनोबाची भूमी आहे ही. म्हणून आम्हाला इथून समतेचा, न्यायाचा संदेश द्यायचा आहे. सर्वसमावेशक भूमिका आम्हाला इथून
आपण काय विकासाचा अजेंडा काय असणार आहे?
वर्धा शहरामध्ये जे फुटपाथ रस्ते आहे, अतिक्रमण आहे, त्याच्यामधलाच म्हणजे इथली कचऱ्याची व्यवस्था आहे, पाण्याची थोडंसं एक मी हे आहे, त्यामध्ये आम्हाला योग्य त्याला न्याय द्यायचा आहे. कारण पाण्याची समस्या 4-4 दिवसांनी इथे नळ येतो, आम्ही रोजचा टॅक्स घेतो, पण कमीत कमी लोकांना एक दिवस आड तरी नळाचं पाणी मिळालं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. इथल्या कचऱ्याची विल्हेवाट आहे, जागोजागी कचऱ्याचं म्हणजे हे साचलं आहे, त्याला आम्हाला त्याचं निराकरण करायचं आहे, जेणेकरून दुर्गंधीमधून माझा आरोग्य सेवा आणि सुरक्षा ह्या आमचा न्याय हक्काचा लढा राहील आणि हा जनतेचा लढा राहील. नक्कीच आमची वरिष्ठ मंडळी बसून त्याच्यावर न्याय निवाडा करेल आणि त्यांचा तो निर्णय चांगलाच होईल, जेणेकरून आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र करून लढू. कारण इथला जो आमचा जो प्रतिस्पर्धी आहे हा बलाढ्य आहे, त्यासोबत आम्हाला एकत्र होऊन लढा लागेल. जनतेच्या न्यायालयात आम्ही जाऊ, जनता आमच्यासोबत न्याय करेल, मला खात्री आहे. बऱ्याच सामाजिक संघटनेमध्ये मी काम करतो, मी चळवळीमधला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला नक्कीच तिथल्या सामान्य लोकांचा, सामान्य जनतेचा आणि विविध संघटनेचा पाठिंबा 100% मला मिळेल याची मला खात्री आहे.